नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची हिंदी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. प्रश्न पहिला, निम्नलिखित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. पा त्या ठिकाणी जो परिच्छेद दिलेला आहे तो परिच्छेद वाचून तुम्हाला त्या ठिकाणी त्या सूचनेनुसार कृती करायची आहे. पहिले आहे संजाल, सयानो के काम. पहा, ही सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही व्यवस्थित वाचायची आहे आणि सोडवायची आहे. दुसरे आहे उत्तर लिखिए. क, अपना शीश इसके लिए आगे करना चाहिए तो इसकी प्राप्ति होगी, एक मार्कसाठी आहे. दुसऱ्याच प्रश्नातील ख प्रश्न, बड़ों के द्वारा दी गई सीख, एक गुणासाठी आहे. प्रश्नपत्रिका सोपी आहे, उत्तरं तुम्ही स्वतः शोधायची आहेत. तिसरा प्रश्न, हाथ शब्द पर कोई एक मुहावरा लिखकर उसका वाक्यों में प्रयोग कीजिए, दोन गुणासाठी. प्रश्न दुसरा, निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. पहा, पुढे जो उतारा दिलेला आहे तो उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला कृती करायची आहे. आकृति पूर्ण कीजिए. मांडवी दी घर की घंटी बजाती तो ये तीनों लपक कर दरवाजे खोलने दौड़ते, त्याचं उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न, निम्नलिखित वाक्य किसने किससे कहा लिखिए. एक, ये सोनू को क्या हो गया, कोणी कोणाला म्हटलं ते त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. दुसरं, सोनू को दुख होगा. तीसरा प्रश्न, निम्नलिखित शब्दों के अर्थ लिखिए. पहला निश्चेष्ट, दूसरा स्तब्धता, दोनों के अर्थ आपको वहाँ लिखने हैं. प्रश्न तीसरा अ, निम्नलिखित वाक्यों में प्रयुक्त अव्यय ढूंढकर उसका भेद लिखिए. एक, हेमंत ने लड़की की ओर इशारा कर कहा. और दूसरा प्रश्न है, आज जनता और शासन को एक साथ कार्य करने की आवश्यकता है. ब प्रश्न, अर्थ के आधार पर वाक्यों का नाम लिखिए. एक, आपकी यात्रा मंगलमय हो. दूसरा, अब शायद सिरचन न आए. क प्रश्न, नीचे दिए गए मुहावरों के अर्थ लिखो. एक, जली कटी सुनना और दूसरा है मिश्री घोलकर बोलना.
ड प्रश्न, कोष्टक में दी सूचना के अनुसार वाक्यों का काल बदलकर लिखिए. एक, दिनेश चीक बनाने आता है, पूर्ण भूतकाल. और दूसरा है सामने से एक कार आई, अपूर्ण भूतकाल में आपको काल बदलकर लिखना है. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीची हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा.